नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील तीन चार तासामध्ये व आज मध्यरात्री तसेच उद्या पंचवीस मेला राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पुढील दोन ते तीन तासामध्ये तसेच आज मध्यरात्री विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी वादळी वाऱ्यासह आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. लातूर, बीड, धाराशिव या तिन्ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान ढगाळ असणार आहे व स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी केज, कळंब, लातूर, औसा, अहमदपूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळते. बीड, माजलगाव, परळी, परभणी, जिंतूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अमरावती, अकोला या संपूर्ण भागामध्ये देखील हवामान ढगाळ आहे. तर विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या पाच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, चिपळूण, राजापूर या संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या देखील आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता ही पुढील तीन ते चार तासामध्ये व आज मध्यरात्री पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो तुरळक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो पुढील तीन ते चार तास आज मध्यरात्रीचा जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये या ठिकाणी संपूर्ण हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळते. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी तसेच विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पुढील तीन ते चार तासामध्ये तुरळक भागामध्ये या जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील सांगा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण कमेंटच्या रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.